हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण छान अशी सुकी मुगाची डाळ बनवणार आहे. तर इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, सांबार, मेथी आणि इथे मसाले आणि ही मुगाची डाळ मी भिजू घालून घेतलेली आहे. कढई ठेवली, कढईला छान तापू दिलं, तेल टाकलं, तेलामध्ये जिरे टाकलेले आहे, जिऱ्याला छान तडतडू दिलेला आहे. त्याच्यानंतर कांदा टाकून घेते मी याच्यामध्ये. तर कांद्याला सुद्धा टाकून घेतलेला आहे. कांद्याला छान फिरवून घ्यायचा आहे, सॉफ्ट करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. आणि मग नंतर ना लसूण मी छान जाडसर असा कूट करून घेतलेला आहे, एकदम बारीक असा ह्याच्यामध्ये छान नाही लागत, जाड याच्याने छान टेस्ट येते. आणि याच्यामध्ये मी परत हिरव्या मिरच्या टाकून घेत आहे, टोमॅटोसुद्धा टाकून घेते आणि याला मी फिरवून घेते आता. तर ही रेसिपी ना एकदम सिंपल अशी आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघू शकता. तर याच्यामध्ये मी आता तिखट टाकून घेत आहे आणि वरतून मीठसुद्धा टाकून घेते, हळद टाकलेली आहे इथे. तर याला फिरवून घ्यायचं आहे. छान असं ही रेसिपी ना कोणताही याच्यामध्ये मसाला वगैरे ॲड करायची गरज नाही आहे, बिना मसाल्यानेच ही भाजी खूप जास्त टेस्टी होते. तर याला फिरवून घेतलं, त्याच्यावरतून मी सांबार टाकलेला आहे फोडणीमध्येच. तर फोडणीमध्ये सांबार टाकल्याने एक वेगळीच प्रकारची टेस्ट येते. आणि नंतर मी पाणी टाकून घेते थोडंसं भाज्या सॉफ्ट होण्यासाठी आणि परत फिरवून घेते मी, त्याला छान शिजू दिलेला आहे. वरतून मीठ टाकून घेते चवीनुसार आणि याला फिरवून घेते. कमी गॅसवरती याला झाकून घेऊया आपण एक ते दोन मिनिटे. छान तेल सुटू द्यायचं आहे वरती. तर बघा या भाजीला ना छान असं तेल सुटलेलं आहे. म्हणजे आपली आता याच्यामध्ये आपण जी भिजवलेली मुगाची डाळ होती ना ती टाकू शकतो. तर मुगाची डाळ ही एक दहा एक पंधरा मिनिट भिजवून ठेवायचं आहे. एकदम जास्त भिजवून ठेवली ना ही खायला टेस्ट लागत नाही आपल्याला. जेव्हा आपण भाजी करायला टाकतो ना कढईमध्ये, तर तेव्हा आपल्याला वाफेवरती पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे, तेव्हा ही छान शिजते. आणि एकदम ही म्हणजे पातळ पातळ शिजवायची नाही आहे, आपल्याला मोकळी डाळ करायची आहे त्याच्यामुळे. तर बघा मी डाळ टाकून घेतलेली आहे, वरतून परत मी सांबार ॲड करत आहे. तर सांबाराने खूप जास्त टेस्टी होते कोणत्याही भाज्या. आणि परत मी थोडंसं पाणी ॲड करते, एकदम जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे, आपल्याला मोकळी डाळ करून घ्यायची आहे ही. तर पाणी ॲड केली आणि छान असं फिरवून घेत आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही ना अशा प्रकारची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही ना एक पोळीच्या ऐवजी दोन पोळ्या, दोन पोळीच्या ऐवजी तीन पोळ्या नक्की खान ही मी गॅरंटी देते, कारण की ह्या भाजीने खूप जास्त तोंडाला चव येते. तर बघा वरतून मी मेथी टाकून घेते. मेथी मेथी असेल ना तर नक्कीच टाका, खूप जास्त टेस्ट येते मेथी ची भाजी टाकल्याने याच्यामध्ये. परत मी याला फिरवून घेते आणि बघा छान असं याच्यामध्ये पाणी आहे थोडंसं, जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि परत आता आपण याला कमी गॅसवरती छान शिजू द्यायचं आहे आठ ते नऊ मिनिटे आणि चेक करून घ्यायचं आहे. जर डाळ शिजली असेल, अदर कच्चीच राहू द्यायची आहे ही डाळ, कारण की गॅस बंद केल्यावर परत वाफेने सुद्धा ही डाळ शिजून येते. मग जास्त आपण शिजवलं तर डाळ ही खूप पातळ पातळ होते, मग खायला ती टेस्ट लागत नाही. तर इथे बघा आपली भाजी ही रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप जास्त टेस्टी लागते ही भाजी, नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. तर भेटूया परत, बाय.